मटारचा सीझन सुरू आहे. मटार चालू झाले की आपण त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज आपण मटारचीच रेसीपी बघणार आहोत, ती म्हणजे आलू मटर पुलाव. हा आलू मटर पुलाव कोणत्याही बिर्याणीसमोर भाव खाऊन जाईल इतका बेस्ट बनतो. अचानक पाहुणे घरी आले की हा आलू मटर पुलाव एक बेस्ट ऑप्शन आहे. या पद्धतीने आलू मटर पुलाव बनवाल तर प्रत्येक शीत आणि शीत मोकळी होईल. चवीला तर इतकी बेस्ट लागते की सगळे बिर्याणी याच्यासमोर फिके पडतील. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आलू मटर पुलाव बनवत आहोत. सर्व मसाले फ्रेश वापरत आहोत, त्यामुळे हा पुलाव चवीला खूप छान लागणार आहे. रेसीपी खूप सोपी आहे आणि झटपट बनते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरू शकता किंवा निम्मं तूप आणि निम्मं तेल वापरला तरीही चालेल. आता हे तेल आपण थोडं गरम करून घेऊया. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊया. खड्या मसाल्यांमध्ये 1 चमचा जिरे, 1 तमालपत्र, 1 बदाम फूल, 2 मसाला वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंग घालायचं आहे आणि या मसाल्यांना छान परतून घ्यायचं आहे. खड्या मसाल्यामुळे हा पुलाव चवीला खूप छान लागतो. आता आपण हे मसाले छान परतून घेऊया. सर्व मसाले छान परतून झाले की यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. या इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेते आणि याला थोडा वेळ परतून घेते. अगदी जास्त न परतता थोडं ट्रान्सलूट होईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. या इथे मी कांदा थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडं असं आलं ठेचून घेतलेलं आहे, ते मी घालून घेते. त्याचबरोबर मी इथे 2 मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही घालून घेते. आता कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही आलं आणि लसूण वापरला तरीही चालेल, फक्त आपल्याला आलं आणि लसूण फ्रेश वापरायचं आहे. कांदा मी छान परतून घेतलेला आहे, या इथे तुम्ही बघू शकता. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालून घेते. या इथे तुम्ही टोमॅटो उभे काप करून घातलात तरीही चालेल. आता यालाही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. या इथे टोमॅटो छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये मी 2 बटाटे सोलून असे मोठे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. बटाटा एकदम बारीक न चिरता असा थोडा मोठा चिरून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालायचा आहे. बटाटा यामध्ये आपल्याला शिजवायचा नाही, त्यामुळे फक्त याला आपण मिक्स करून घेऊया.
हे मिक्स करून झालं की यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद ही आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून झाली की यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. या इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता यालाही आपण छान परतून घेऊयात. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी ताजा हिरवा वाटाणा मी यामध्ये घालून घेते. या इथे तुमच्याकडे फ्रेश वाटाणा नसेल तर फ्रोझन वाटाणा वापरला तरीही चालेल. जर तुम्ही फ्रोझन वाटाणा वापरणार असाल तर त्याला जास्त परतण्याची गरज नाही, कारण ते ऑलरेडी शिजलेलं असतं. आता याला आपण 2 ते 3 मिनटं छान परतून घेऊया. एखाद दुसरा मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडी साखर घालून घेणार आहे. साखर घातल्यामुळे वाटाण्याचा कलर आहे तसा हिरवागार राहतो. आता याला छान आपण परतून घेऊया. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून घेते आणि याला परत एक 3 ते 4 मिनटं मी परतून घेते. तुम्ही गरम मसाल्याऐवजी गोडा मसाला वापरला तरीही चालेल किंवा पावभाजी मसाला वापरला तरीही चालेल. सर्व मसाले मी छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी 4 मोठी वाटी गरम पाणी घालून घेते. यामध्ये आपण ज्यावेळी पाणी घालतो त्यावेळी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी घालून झालं की याला एकदा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि या पाण्याला छान उकळी काढून घेऊया. आपण गरम पाणी घातलेलं आहे त्यामुळे या पाण्याला लगेच उकळी यायला सुरुवात होते. मीठ घातल्यानंतर याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसीपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या इथे मी पुलाव करण्यासाठी 2 वाटी अखंड बासमती तांदूळ घेतलेला आहे. ते मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि यातील पूर्णपणे पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता या इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये हे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं तांदूळ घालून घेऊया. या इथे मी तांदूळ भिजत घातलेला नव्हता, त्यामुळे मी तांदळाच्या दुप्पट या इथे पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही तांदूळ भिजवत ठेवला तर तांदळाच्या दीडपट यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ घालून झालं की याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाण्याची उकळी गेलेली आहे. तांदूळ घातलं की या पाण्याची उकळी जाते, त्यामुळे परत या पाण्याला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. याच्यावरती कोणतंही झाकण न लावता याला असं ओपनच उकळून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात या पाण्याला उकळी यायला सुरुवात होते.
हे छान उकळलेलं आहे. आता यावरती आपण झाकण लावूया आणि हा भात छान आपण शिजवून घेऊया. झाकण लावल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, लो फ्लेमवरतीच हा भात आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हा भात शिजून तयार होतो. आपला भात शिजला आहे का ते आपण चेक करूया. या इथे तुम्ही बघू शकता आपला भात किती कलरफुल असा दिसत आहे. आता आपण भात शिजला आहे का ते चेक करूया. या इथे आपला भात छान मऊ असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालायची आहे. तयार झालं आपलं आलू मटर पुलाव. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर अप्रतिम लागते. जर तुम्हाला तोच तोच मसाला भात खाऊन कंटाळा आला असेल, तसंच जर संध्याकाळी स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल तर तुम्ही हा आलू मटर पुलाव बनवू शकता. बनवायला सोपी आहे, त्याचबरोबर खूप चटपटीतही होते. तुम्ही बघू शकता या इथे याचं कलर, टेक्स्चर किती जबरदस्त असं आलेलं आहे. तुम्हीही हा पुलाव नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता पुलाव आवडतो हेही मला सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.